कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खारघरमधील पांडवकडा धबधब्यावरती आज पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार उघड आलाय. अतिवृष्टीमुळे पाण्याचा प्रवाह वाढलेला असतानाही एक तरुण धबधब्यावरती जाऊन अडकला होता. या तरुणाला खारघर अग्निशामक दलाने मोठ्या धाडसाने आणि जोखीम पत्करून सुखरूप रेस्क्यू केलंय. विशेष म्हणजे प्रशासनाने धबधब्यावरती जाण्यावरती बंदी घातलेली असतानाही तरुण नजर चुकवून मागच्या वाटेने तिथे पोहोचतात. त्यामुळे अशा घटनांमध्ये त्यांच्या जीवाला धोका निर्माण होतो. वेळेवरती अग्निशामक दलाने मदत केल्याने मोठा अनर्थ टळलाय. प्रशासनाने पुन्हा एकदा नागरिकांना धबधब्यावरती न जाण्याचे आवाहन केले आहे.